आपल्याला जेव्हा एखादं कर्ज हवं असतं तेव्हा बँकांकडून आपला सीबील स्कोर चेक केला जातो. जर आपला सीबील स्कोर चांगला नसेल तर लोन मिळताना आपल्याला मोठी अडचण होते. पण आता याच सिबिल स्कोरनं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना अडचणीत आणलंय. नारायण राणे यांचा एक व्हिडिओ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्वीट केलाय. यामध्ये नारायण राणे पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना सीबील स्कोर म्हणजे काय असं विचारत असल्याचं दिसतंय. त्यावरून राणेंना सीबील स्कोर म्हणजे काय हे सुद्धा माहीत नसल्याची टीका दमानिया यांनी केली आहे. आता यातला राजकीय वाद थोडा बाजूला ठेवूयात, पण सिबिल स्कोरबाबत आपल्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. सिबिल स्कोर आणि त्याच्याशी रिलेटेड अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या सिबिल स्कोरवर परिणाम करू शकतात, सिबिल स्कोर वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एखाद्या कंपनीला किंवा व्यक्तीला बँकांकडून त्यांच्या सिबिल स्कोरच्या आधारावर कर्ज दिलं जातं. कर्जदारानं आतापर्यंत घेतलेलं कर्ज आणि त्याची केलेली परतफेड याची माहिती सिबिल स्कोरवरून मिळते. सिबिल म्हणजेच Credit Information Bureau India Limited या थर्ड पार्टी प्रायव्हेट ऑर्गनायझेशनकडून कंपनी आणि व्यक्तीचा सिबिल स्कोर काढला जातो. बँकांकडून मिळालेल्या डेटाच्या आधारे हा सिबिल स्कोर काढून त्याचे रेकॉर्ड मेंटेन केले जातात. या स्कोरच्या आधारे बँका कर्जदाराची कर्जाच्या परतफेडीची क्षमता तपासतात. त्यासाठी बँका कर्जदाराच्या CIR म्हणजे सिबिल इन्फॉर्मेशन रिपोर्टचा वापर करतात. 300 ते 900 या रेंजमध्ये ह्या सिबिल स्कोर मोजला जातो. साधारणपणे ज्या व्यक्तीचा किंवा संस्थेचा सिबिल स्कोर 750 पेक्षा जास्त असतो त्यांना बँकांकडून सहज कर्ज मिळू शकतं, पण त्यापेक्षा कमी स्कोर असणाऱ्या कर्जदारांना जास्त रेट ऑफ इंटरेस्टनं कर्ज दिलं जातं. त्यामुळे छोटे उद्योग आणि कमी उत्पन्न असलेल्या लोकांना कर्ज मिळताना अडचण येते. थोडक्यात सिबिल स्कोर म्हणजेच कर्जदाराच्या आर्थिक व्यवहार आणि आर्थिक स्थितीची कुंडली. या सिबिल स्कोर अंतर्गत 5 अशा टर्म्स आहेत ज्या आपल्या सिबिल स्कोरवर परिणाम करतात. त्याचीच माहिती आज आपण घेऊयात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे रिपेमेंट हिस्ट्री. नवीन कर्ज घेण्याआधी कर्जदार कंपनी किंवा व्यक्तीनं आधी घेतलेली कर्ज आणि त्याची केलेली परतफेड म्हणजेच रिपेमेंट हिस्ट्री. घेतलेल्या कर्जाचे हप्ते वेळच्या वेळी फेडले आहेत की नाही, हप्ता चुकवल्यानंतर त्याची परतफेड लवकरात लवकर केली गेली आहे की नाही याबाबतची माहिती रिपेमेंट हिस्ट्रीमधून तपासली जाते. क्रेडिट कार्ड होल्डर्सकडून क्रेडिट कार्डच्या बिलाचा भरणाही दिलेल्या तारखेच्या आत केलाय की नाही याचा रेकॉर्डही रिपेमेंट हिस्ट्रीमध्ये ठेवला जातो. थोडक्यात कर्जदाराचं आजवरचं आर्थिक कॅरेक्टर रिपेमेंट हिस्ट्रीमधून लक्षात येतं. यामध्ये 36 महिने म्हणजेच 3 वर्षांपर्यंतची हिस्ट्री विचारात घेतली जाते. रिपेमेंट हिस्ट्री चांगली असेल तर सिबिल स्कोर वाढण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे कमीत कमी रकमेचं कर्ज घेणं आणि त्याची वेळच्या वेळी परतफेड करणं, तसंच क्रेडिट कार्डद्वारे कमीत कमी खर्च करणं आणि वेळच्या वेळी क्रेडिट कार्डाचं बिल भरणं हे रिपेमेंट हिस्ट्री चांगली ठेवण्यासाठीचे महत्त्वाचे उपाय आहेत. सिबिल स्कोरवर परिणाम करणारी दुसरी गोष्ट म्हणजे टाइप्स ऑफ लोन्स. कर्जाचे सिक्युअर्ड लोन्स आणि अनसिक्युअर्ड लोन्स असे 2 प्रकार आहेत, ज्यामध्ये कर्जदार व्यक्ती किंवा कंपनी कर्ज घेण्यासाठी काहीतरी तारण ठेवते त्याला सिक्युअर्ड लोन्स असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ होम लोन किंवा कार लोनमध्ये घर आणि गाडी कंपनीसाठी घेतलेल्या कर्जावर कंपनी बँकांकडे तारण म्हणून पडलेली असते.
कर्जाची संपूर्ण परतफेड झाल्यानंतरच ती मालमत्ता पूर्णपणे कर्जदाराच्या मालकीची होते. यालाच कोलॅटरल लोन असंही म्हटलं जातं. याउलट पर्सनल लोन, एज्युकेशन लोन यामध्ये कर्जदार कोणतीही मालमत्ता थेट तारण म्हणून ठेवत नसल्यामुळं त्यांना अनसिक्युअर्ड लोन्स असं म्हटलं जातं. त्यामुळे अनसिक्युअर्ड लोन्सचा सिबिल स्कोरवर जास्त परिणाम होतो. म्हणून अशा लोन्सचं प्रमाण कमी ठेवून त्याचा वेळच्या वेळी परतावा केला तर सिबिल स्कोर वाढायला मदत होऊ शकते. तिसरी टर्म आहे ती म्हणजे क्रेडिट लिमिट. मासिक उत्पन्नाच्या 50% रक्कम गुणिले 100 ही सर्वसाधारणपणे क्रेडिट लिमिट असते. म्हणजेच या लिमिटपर्यंतचं कर्ज कर्जदाराला मिळू शकतं. यामध्ये क्रेडिट कार्डवरून घेतलेल्या क्रेडिटचा सुद्धा समावेश होतो. जर आपल्या क्रेडिट कार्डची लिमिट दरमहा 1 लाख रुपये असेल आणि या लिमिटच्या आसपास म्हणजे 70 ते 90 हजारापर्यंत आपण दरमहा खर्च करत असू तर त्यामुळं सिबिल स्कोर लो होण्याची शक्यता आहे. यावरून कर्जदाराची आर्थिक क्षमता लक्षात येते. म्हणून क्रेडिट लिमिटच्या कमीत कमी खर्च करणं आणि सिबिल स्कोर वाढवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे multiple loans at one time. जास्तीत जास्त क्रेडिट कार्ड्स ठेवणं किंवा कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कर्ज घेणं हे सुद्धा क्रेडिट स्कोरला डॅमेज करू शकतं. त्यामुळे 2 पेक्षा जास्त कर्ज घेताना त्यामध्ये एक विशिष्ट अंतर ठेवणं गरजेचं आहे. क्रेडिट कार्डसाठी अप्लाय करतानाही शक्यतो एकापेक्षा जास्त क्रेडिट कार्ड ठेवल्यामुळं त्याची परतफेड करताना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आपल्या एकूण उत्पन्नाच्या 30% रक्कमच कर्जाच्या परतफेडीसाठी खर्च करावी असंही अर्थतज्ञांकडून सांगितलं जातं. तसंच कर्ज घेताना आपला सिबिल स्कोर तपासून त्यासाठी अप्लाय करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे गॅरेंटर म्हणून राहणं. अनेकदा आपले मित्र कर्ज घेताना त्यांना गॅरेंटर राहण्यासाठी आपल्याला गळ घालतात, पण गॅरेंटर म्हणून आपण केलेली सही कधी कधी आपल्याला महागात पडू शकते. जेव्हा कर्जदाराकडून वेळच्या वेळी कर्जाची परतफेड केली जात नाही तेव्हा त्या कर्जदाराबरोबरच त्याला गॅरेंटर राहणाऱ्या व्यक्तीचा सिबिल स्कोर सुद्धा कमी होऊ शकतो. याचा फटका आपल्याला स्वतःला कर्ज घेताना बसू शकतो. त्यामुळे कोणालाही गॅरेंटर राहताना त्याची कर्ज भरायची क्षमता बघूनच विचारपूर्वक गॅरेंटर राहावं असा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो. तर सिबिल स्कोर आणि त्यावर परिणाम करणाऱ्या या 5 टर्म्स आपण समजून घेतल्या. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.